मनीषाताई, आजच्या तुझ्याकडच्या जेवणाने मला तुझ्यासाठी ही अशीच प्रतिक्रिया सुचली. मी माझ्या शब्दात ती गुंफण्याचा प्रयत्न केला आहे. सांगशील कशी वाटली? पुरणाची पोळी त्यावर तुपाची धार, पुरणाची पोळी त्यावर तुपाची धार, पापड, बटाटा भाजी आणि जोडीला होता सार. जमून आला बेत मग बसली सगळी पंगत, जमून आला बेत मग बसली सगळी पंगत, हसणं खिदळणं होतंच, वाढली जेवणाची रंगत. कुणाला पोळी गरमच हवी तर कुणाला त्यावर जास्तीचं तूप, कुणाला पोळी गरमच हवी तर कुणाला त्यावर जास्तीचं तूप, कुणाची गडबड कुणाचा गोंधळ, त्यात रंगल्या चर्चाच खूप. शेवटाला होता वरण भात, शेवटाला होता वरण भात, पूर्णाहुतीची ती बेला, शेवटाला होता वरण भात, पूर्णाहुतीची ती जणू बेला, अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणतात, तुपाने हा यज्ञ संपन्न केला. यथेच्छ मारला ताव, समाधानाचा दिला ढेकर, यथेच्छ मारला ताव, समाधानाचा दिला ढेकर, उगीचच म्हणत नाही कोणी गृहिणीला होममेकर. इतकं सगळं झालं मग रंगला गप्पांचा फड, इतकं सगळं झालं मग रंगला गप्पांचा फड, मज्जा मस्ती मस्करी आणि हसण्याची धडपड. ना कशाचा ताळ ना कशाचा मेळ, ना कशाचा ताळ ना कशाचा मेळ, सोबतीनं खेळलो काहीतरी खेळ. मध्येच आली हुक्की केली मग कसलीशी रील, मधीच मध्येच आली हुक्की मग केली कसलीशी रील, गप्पांपेक्षा खूप जास्त होता त्यात वात्रटपणाचाच एक फील. सगळं छान जमून आलं, सगळं छान जमून आलं, नव्याने जागवल्या नव्या आशा, सगळं छान जमून आलं, नव्याने जागवल्या नव्या आशा, thank you म्हणू की धन्यवाद ही सोनजेंची मनीषा. Thank you Manisha.